नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज अहमदनगर येथे लाल कांद्याच्या एकूण चौऱ्याऐंशी हजार पाचशे शहाऐंशी कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार सहाशे रुपयांपासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळालेला आहे. तर दोन नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार पन्नास रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला गेला आहे. तीन नंबर क्वालिटीचे कांदे पाचशे रुपयांपासून एक हजार पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीच्या कांद्याला एकशे पन्नास रुपयांपासून पाचशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.